स्टार्ट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आज महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. हरिभाऊ आपल्यासोबत आहे, हरिभाऊ निमसे. आणि अं, आतापर्यंत आपण सगळे तैवानच्या बाबतीतले सगळे व्हिडिओ बघत आलेलो आहे, पण आज आपण ह्या त्यांच्या व्ही एन आरच्या प्लॉटमध्ये आहोत आणि नाशिकमध्ये सगळ्यात पहिला प्लॉट ज्यांनी लावला व्ही एन आरचा, ते म्हणजे त्यांचा दांडगा अनुभव जो आहे तो अनुभव त्यांच्यासोबत आहे. पेरू बागेचं बरंचसं काम त्यांनी केलेलं आहे, श- परत द्राक्षाच्या बाबतीतही मोठं काम त्यांचं आहे, बरंचसं नॉलेज त्यांच्याकडे आहे. आता आमचे जेवढे चर्चा झाली त्याच्यात आणि अं, सोबतच आमचे डॉक्टर सगळे सगळे डॉक्टरांना आता ओळखतात, डॉक्टर पण आहेत, डॉक्टर वगैरे मिळून हे सगळं काम सगळं करतायत. पण ज्या पेरू लागवडीच्या बाबतीतल्या काही महत्त्वाच्या ज्या समस्या आहेत, जशा आपण निमॅटोडच्या समस्या बघितल्या, पण पेरू लागवड करताना जमीन कशी असायला पाहिजे, पाण्याचं मॅनेजमेंट कसं असायला पाहिजे, सगळ्या गोष्टी ते स्वतः त्याच्यातले तज्ज्ञ आहेत, ते तुम्हाला सगळं सांगतील. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्याबद्दलचाच आपला हा पूर्ण व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि निमॅटोडवरती कंट्रोल कसा आला ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण आता सुरू करूया. भाऊ, आता मला तुम्ही सांगा, शेतकरी जे आहेत, बरेचसे शेतकरी नवीन लागवड करायला बरेच जण फक्त बघून याचं बघतोय त्याचं बघतोय, व्हिडिओ बघतोय, ते लागवड करतायत.
बरोबर.
तर लागवड करताना काय तुम्हाला वाटतं आता? कारण की तुमचं जर बघितलं नियोजन, पूर्ण तार स्ट्रक्चर वगैरे हायटेक असं नियोजन आहे तुमचं. मला नियोजन तुमचं एकदम परफेक्ट आवडलं. पण शेतकऱ्यांना तुम्हाला सांगताना आता तुम्हालाही बरेचसे प्रॉब्लेम्स आले, पण शेतकऱ्यांना जर अशा नवीन शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात मेन तर तुम्ही जेव्हा जमीन म्हणजे लागवड करणार आहे त्याची माती परीक्षण केलं पाहिजे.
माती परीक्षण केलं पाहिजे.
तुमच्या जमिनीमध्ये चुनखड किती आहे, त्याच्यानंतर अं, बाकीचे तुमचे पी एच वगैरे जमिनीचे काय, या सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजे.
या ना या बाजूने. हां, बरोबर.
आता आमच्याकडे एक प्लॉटमध्ये जवळपास अठरा ते बावीस टक्क्यापर्यंत चुनखड आहे.
चुनखड आहे,
तो प्लॉट लावला आज दोन हजार बावीसला मी प्लॉट लावलाय सप्टेंबर महिन्यात.
बरोबर.
आजही त्या प्लॉटचे झाड पन्नास टक्के जागेवरती हल्लेच नाही.
हल्लेच नाही. आता याचा एक जस्ट मी तुम्हाला दाखवतो.
त्याचं
हा जो त्यांनी सांगितलं म्हणजे चुनखडीयुक्त जमिनीचा काय प्रॉब्लेम असतो ना, हे बघा, म्हणजे त्यांची मेहनत, दोन वर्षांची मेहनत, पण सगळ्या गोष्टी एकदम कट टू कट चालू आहे त्यांचं, पण तरीही फक्त चुनखडीयुक्त, पण त्याच्यावरही त्यांची मात करणं चालू आहे.
चुनखड चुनखड असल्यामुळे ना ते झाडं वाढत नाही आणि प्रत्येक जमिनीमध्ये पेरू होतो असं नाहीये.
पिवळापणा जास्त वाढतो.
बरोबर.
सगळ्या गोष्टी चेक करूनच केल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असं आहे, आपण जेव्हा झाडं लावतो पहिली गोष्ट ते जुनं झाड कधीच घ्यायचं नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे ज्याच्याकडे जुन्या हुंडे आहेत ते अजिबात घ्यायचे नाही. त्याचं कारण असं की त्याला कॉइलिंग झालेलं असतं. आता आमच्या प्लॉटमध्ये जवळपास पंचवीस ते तीस टक्के तो पण प्रॉब्लेम आलेला आहे. म्हणजे रुस्टॉकवरती असल्यामुळे ते पिशवीत लावले गेलं आणि त्याची चुंबळ झाली मध्ये.
हां,
चुंबळ झाल्यानंतर आपण डायरेक्ट लावलं ते ते लावल्यानंतर त्याच्या ज्या मुळे आहे ना त्या पसरल्याच नाही. पसरल्या नसल्यामुळे दोन वर्षाचं झाड जरी तुम्ही आज उपटाय गेले तर हाताने उपटून येतं, नाही तर दोन वर्षाचं झाड ट्रॅक्टर लागतो उपटायला. ही परिस्थिती.
एकदम बरोबर आहे.
म्हणजे ते एक मुद्दा झाला.
म्हणजे
तिसरा मुद्दा, याच्यामध्ये पेरूत पाणी खूप बारकाईने द्यावं लागतं. म्हणजे हा, नाहीतर तुमच्याकडे मोटर चालू आहे आणि लावलंय आठ तास आणि दहा तास, हा विषय चालत नाही.
पाण्याचं नियोजन,
तिथं सुद्धा तुमच्या पेरूला प्रॉब्लेम येतो.
जमिनीच्या याच्यानुसार किती पाणी, कसं पाणी,
मुरमाड जमीन जरी असेल तुमची तरी तुम्ही एकतर वापसा कंडिशनलाच पाणी दिलेलं पाहिजे, नाहीतर मग काय आज आपल्याकडे चार तास लाईट आहे मग उद्या लाईट नाही, मग आज देऊन टाका, ते अजिबात चालत नाही. त्याचा प्रॉब्लेम पण तिथं कुठं जाऊन तुम्हाला येणारच आहे ते. आणि याच्यानंतर तुम्हाला ते न्यूट्रिशन पण जे आहे तुमचे, मग गरज नसताना तुम्ही पाणी देता आणि खतं देता किंवा खतं द्यायसाठीच पाणी देऊ राहिले, हे पण नाही झालं पाहिजे.
न्यूट्रिशन मॅनेजमेंट, खत मॅनेज,
ज्या दिवशी तुमचं पाणी आहे ना त्याच दिवशी तुमचं खत गेलं पाहिजे, नाही तर खतं द्यायचे आणि मग आज पाणी द्यायचंच आहे आपल्याला, अजिबात असं करायचं नाही.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वाचा ऑन फील्ड जे काम करताय त्यांचा हा सल्ला आहे बघा. म्हणजे जमीन कशी पाहिजे, स्वतःच्या जमिनीचं त्यांनी सगळं सांगितलं, बरोबर, चुनखडीयुक्त. त्याच्यानंतर रोपं कशी घ्या असायला पाहिजे ते त्यांनी सांगितलं, पाण्याचं नियोजन कसं असायला पाहिजे ते त्यांनी सांगितलं, न्यूट्रिशन मॅनेजमेंट त्यांनी सांगितलं. आता भाऊ काही निमॅटोडचे बरेचसे झाडं तुम्हाला आढळले होते.
सापडलं ना माझ्याकडे, हा तेच मी सांगतो तुम्हाला का आता जे कॉइलिंग झाल्यामुळे ना ते झाड चालले नाही चांगले, तिथं लगेच त्याच्यावर निमॅटोडनं अटॅक केला. जे झाडांचे रूट झोन एकदम चांगले आहे ना तिथं निमॅटोड त्याच्या जवळ सुद्धा नाहीये. त्याचं कारण असं की तुमचं झाड जर भक्कम असलं ना ते कुठल्या रोगांना जास्त बळी पडत नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे ह्या
म्हणजे तुमचे झाडांमध्ये एकदम असं स्टर्डीनेस चांगला राहिला ना
तर एकदम
ती अडचण येत नाही. आणि कुपोषित झाड तुम्ही जर लावलं तर ते तुम्हाला सगळ्याच रोगांना बळी पडणार, तुमच्या बुरशा वाढणार, निमॅटोड वाढणार. निमॅटोड तर पहिल्या याच्यात त्याला कामाला लावणार, दीड दोन महिन्यातच निमॅटोड धरणार त्याला.
एकदम बरोबर.
तुम्ही त्याला निमॅटोडला पहिल्यापासूनच त्याला ते केअर करायला लागेल त्याच्यामध्ये.
भाऊ हे तुम्ही स्ट्रक्चर जे बनवले, आता निमॅटोडवरचा उपाय डॉक्टर साहेबांनी त्यांना सांगितलं होतं. कुठले डॉक्टर बोला, आता तुम्ही सांगा निमॅटोडच्या बद्दलचं. आपण आता ॲप्लिकेशन मी माझ्या इथं केलेलं आहे, रिझल्टचा व्हिडिओ आपण बनवणार आहोतच, पण भाऊंना स्वतः रिझल्ट
मी बरोबर बरोबर.
नाही आता
आलेला आहे.
आमची सुरुवातीलाच भेट झाली ती.
माझ्याकडे काय झालं, एक दीड महिन्यापूर्वी ना डॉक्टर माझ्याकडे आले.
बरोबर.
दीड महिन्यापूर्वी आल्यानंतर मग आम्ही चक्कर मारला, तर ते मला म्हणे या प्लॉटमध्ये निमॅटोड आहे. म्हणलो असं होऊ शकत नाही, कारण आपण ग्राफ्टेड घेतलेलं आहे.
सरांच्या आणि माझे खूप क्रॉस झालं, म्हणजे खूप फायटिंग झाले.
हा, त्याच्यावर वाद झाला आमच्या दोघांचा. म्हणलो ग्राफ्टेड मध्ये निमॅटोड येणारच नाही.
मग ते काय येणारच
ते म्हणे मग तुम्ही मला टिकाव द्या नाही तर कुदळी द्या. माझ्या हाताने मी खणलं, त्यांनी पहिल्या झटक्यात मला तीन झाडं निमॅटोडचे दाखवून दिले.
अरे बा बरोबर
आणि जे हिरवे झाडं होते ते पण मी त्यांना खोदून दाखवले, तिथं काही सापडलं नाही. जे झाडं आपल्याकडे पूर्ण प्लॉटमध्ये एक साधारण असं समजा का पंचवीस ते तीस टक्के झाडं असे का ते कॉइलिंग झाल्यामुळे ते वाढ कमी त्याची, तिथं पिवळे व्हायचे ते, आणि मग तिथं त्याला निमॅटोड सापडला.
पिवळे होता.
बरोबर बरोबर.
मग सरांनी पूर्ण आठ एकरला आपलं निमॅटोडचा म्हणजे जे हे केलं, सगळं तो किट वापरला.
निमॅटोशिल्डचा
पण आज सरच स्वतः सांगतील, मी सांगितल्यापेक्षा म्हणजे त्यांना हे बघा आपल्याला खोटं काही हे नाही, पण सरच स्वतः सांगतील का किती फरक आहे काय,
त्याचा इफेक्ट काय कसा तुम्हाला?
नाही आता आम्ही जे चेक केल्यानंतर आहे ना, पहिले दिलं आम्ही त्यांचं निमॅटोडचं औषध दिलं, त्याच्यानंतर हे दिलं आपलं
म्हणजे ग्रोथ वगैरे आहे ना, पिवळेपणा पण कमी झाला.
रूट मॅक्स.
निमॅटोशील्ड, डॉक्टर रुटमॅस, किट किट
निमॅटोशील्ड, डॉक्टर रुक्टमॅक्स आणि किटाजिन हे तिन्ही पण मी एकत्र दिले. एक दीड महिन्यापूर्वी दिलं. ते दिल्यानंतर आता इथं लगेच तुम्हाला जाणवल जे शूट आहे ना एकदम कमजोर चालायचे, आता इथपर्यंत आपल्या आले आणि इथून आल्यानंतर तुम्ही बघा ही शूट किती जोरात झाला.
म्हणजे त्याच्यामध्ये ल- आणि जसं जसं झाडाचा जवळचा भाग आहे ना तसा क्लिअर होऊ राहिला.
बरोबर.
जसं ते निमॅटोड मधून बाहेर निघतं तसं तसं हिरवळ झाडामध्ये वाढते.
स्ट्रॉंग होत चाललंय.
आता हे तुम्हाला वरती प्रत्येक पानात पण दिसेल इथं.
नाही तर हे ना हे सर्व पिवळं झालेलं होतं. आता हे पण ग्रेनरी म्हणजे हळूहळू पूर्ण हिरवं होत आहे. इथं जवळून बघितलं ना पिवळं दिसतंय आता हे, तर मग किती ग्रेनरी आहे.
आता इथं बघा ही ग्रीनरी किती आली पानांना, हे बघा.
बरोबर, एकदम जबरदस्त.
आणि दुसरी गोष्ट असं का पहिल्या वेळेस निमॅटोड असल्यामुळे माझ्या माल पण भरपूर ड्रॉप झाला. नुसतं टेम्परेचर धरून नाही चालणार, तुमच्या झाडामध्ये ताकद असेल तरच काम करणार आहे
आणि आता आम्ही
तरच ते पोच पोहोचणार आहे.
ते.
बरोबर
मला मालासाठी पण काम केलं आहे.
आणि ज्यावेळेस
आता हे फ्लॉवरिंग वगैरे एक काडी अशी नाही का त्याच्यात आता फ्लॉवरिंग स्टेज नाहीये. आता आम्ही फोमिंग पण केलंय मागच्या आठ दहा दिवस झाले. आता हा दुसरा सेकंड फ्लॅश पण लगेच रुटीन मध्ये आणलाय.
म्हणजे माझ्या अंदाजाने हे दीड महिन्यापूर्वी जे केलं, हे जर तीन महिन्यापूर्वी मला जर भेटलं असते तर आज हे जे प्रत्येक झाडावरती माझ्याकडे दहा बारा फोम लागले ना, हे
चालू असते
बरोबर.
साठ ते सत्तर फोम लागले असते.
साठ ते सत्तर, बरोबर, शंभर टक्के तेवढे
शंभर टक्के.
एवढा माल माझ्याकडे ड्रॉप होऊन गेला तो.
फॉर्मला. बरोबर बरोबर. म्हणजे हेच शेतकरी बांधवांना माझं हेच सांगणं आहे की व्ही एन आरचा प्लॉट आहे, त्यांनी अतिशय चांगला बनवलेला आहे. याचा पार्ट नंबर सेकंड आपण यांचं पूर्ण त्यांनी झाड हे कसं बनवलं, हे पूर्ण जे स्ट्रक्चर मॅनेजमेंट जे आहे आहे याचा एक आपण त्यांना नवीन भाग बनवावा लागणार आहे. या भागात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण त्यांनी ज्या सगळ्या स्वतःला आलेल्या सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी त्यांनी सांगितल्या. भाऊ बरेचसे शेतकरी सांगत नाहीत.
नाही तुम्ही
यशोगाथेचे
सांगत सांगत नाही
अडचणी जर बोलले
यशोगाथा यशोगाथेचे व्हिडिओ एवढे
सांगत
शेत नाही नाही
पैसे कमवले तेवढे
सांगत नाही.
शेतकऱ्यांना आहे ना तुम्ही नुसतं एवढं उत्पन्न झालं तेवढं झालं त्याच्याशी काही नाही, तुम्ही अडचणी सांगा.
अडचणी सगळ्यात
पैसे तर
अडचणी कोण
महत्त्वाच्या आहे. आणि
सगळेच कमवतात आणि प्रत्येक
अडचणी
तुमचा हा व्हिडिओ
क्रॉप मध्ये पैसे मिळतात.
अडचणी कोण शेअर करत नाही.
तुमचा हा व्हिडिओ खरंच एकदम सगळ्या शेतकऱ्यांसाठी, हे फक्त आपण आपल्यासाठी नाही बनवते. मी जे काम करतो माझ्यासाठी कोणतंच नसतं हे काम, सगळ्या शेतकऱ्यांसाठी असतं.
बरोबर.
जे नवीन शेतकरी ते असतात
नाही मी आता दीड वर्षापासून तुमचा व्हिडिओ बघतो ना, दीड वर्षापासून मी जेवढं बघत आलो ना खूप तुमचे आणि बाकीचे मी पाहतो ना फक्त एवढे लाख झाले तेवढे लाख झाले एवढे फॉर्म, या ह्या गोष्टी तुम्ही सांगूच नका, शेतकऱ्याला सगळं कळतं आणि तळागाळातून शेतकरी वरती आलेलं त्याला कळतं सगळं.
तेवढे लाख झाले. बरोबर. धन्यवाद भाऊ, तुम्ही ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या याच्याबद्दल. त्यांचं हे जे स्ट्रक्चर मॅनेजमेंट वगैरे जे आहे याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. अतिशय सुंदर असं त्यांचं काम आहे, कारण की एका व्हिडिओत समजण्यासारखं नाही आहे हे काम. पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात नवीन शेतकरी जे असतील त्या नवीन शेतकऱ्यांसाठी, जे स्वतः शेतकरी काम करताय ऑन फील्ड, तर त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय उपयुक्त असं मार्गदर्शन भाऊ तुम्ही केलं. धन्यवाद भाऊ तुमचे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच या स्ट्रक्चरच्या बद्दल आपण एक पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ, जो बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू. रिलीज मेथड जी आहे ही त्यांनी केलेली आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद भाऊ तुमचे. डॉक्टर धन्यवाद तुमचे पण.